शेतकरी बांधवांनो राम राम. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला माहिती देणार आहे आपल्या तुरीबद्दल पिकाची. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या जी तूर आहे का बघा, आता काय झालं आहे की तूर पिकामध्ये खूप आळे पडले आणि आता आमची तूर नाही का आता फुलात पडायला सुरुवात झाली आहे. म्हणजे आता तुरींना फुलं लागली आहे आणि फुलं लागत असताना आता काय झालं आहे बघा की असा फटका बसू लागला आहे की आळ्यांना खूप प्रादुर्भाव घातला आहे. म्हणजे आळ्या <clears throat> आता धुईचं प्रमाण वाढलेलं आहे आमच्या इकडं. हे बघा, प्रत्येक झाडावरती पाणी बघा, धुई वाढलेली आहे. आणि याच्यामुळे काय झालं आहे शेतकरी बांधवांनो की जी शेतातली ही तूर आहे का बघा, या तुरीला जे आता फुलं लागून आणि अशी आळाई पडली आहे बघा की आपल्याला जे आता आम्ही किती फुलट लावलेलं तुम्हाला सांगतो. आम्ही एका एकरामध्ये प पंधरा तास लावलेला आहे बघा. आणि पंधरा ता तास लावत असताना या तुरीला तुरीला हे बघा फुलाऱ्यात आलेलं आहे आणि अशी आळाई पडली बघा याच्यावरती की तुम्हाला सांगू इच्छितो की आळाई पडल्यामुळे आता जी तुरीमध्ये आळाई झाले, जो दाणा पोहोचत आहे त्या दाण्यामध्ये तीन दाणे पोहोचत आहे, तर तिथं दोनच दाणे पोहोचत राहिले बघा. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या जर शेतामध्ये आळाई पडली असेल तर तुम्ही शेतातील जी आळाई आहे ती तिचा संरक्षण कशी करायचं मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, काळजी करू नका. तुम्ही ज्या शेतामध्ये क्षेत्रामध्ये आहे त्या तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्नामध्ये आम्ही या आळीचं औषध मारले. पण मित्रांनो, आम्ही आता ही तूर आहे, आम्ही डाळीसाठी पहिल्यापासून एकसुद्धा या तुरीवरती औषध मारत नाही. काहून की आयुर्वेदिक जर ते औषध मारून जर खायचं तर आपल्याला शरीरामध्ये बिमारी येते आणि त्या बिमारीमध्ये आपण बिमार पडतो. आपण प्रत्येक धान्य जर औषध जर खाल्लं तर आपण किती बिमार पडणार. त्याच्यामुळं आम्ही एकदासुद्धा औषध मारले नाही. तर शेतकरी बांधवांनो, बिना औषधाची तूर बघा कशी आहे. हे बघा, एक किडा नाही तर एक आळीसुद्धा नाही आहे. आता शेवट शेवटची ही धुईचं प्रमाण वाढल्यामुळे आता ह्या तुरीवरती आळी पडली आहे बघा. तर आम्ही कोणती काळजी घेणार आहोत तुम्हाला सांगणार आहोत आणि कोणतं औषध मारणार आहोत ते पण सांगणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आमच्या घरी आता जे विकत औषध आणतो सरकीवर आळाईचे, आम्हीच ते या तुरीवरती फवारून देणार आहे. म्हणजे कमी खर्चामध्ये आम्ही जास्त उत्पन्न या तुरीपासून काढतोय बघा. प्रत्येकाला वाटतं की उत्पन्न निघावं आणि तुम्ही म्हणता ना हा छोटा आहे, आपल्याला ज्ञान देऊ राहिला. मी कोणाला ज्ञान देत नाही, काही नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा मित्रांनो. आणि तुम्हीसुद्धा अशी तूर काढा. आणि आम्ही फक्त तूर आणि सगळा जे पीक आहे ते पूर्ण शेणखतावर आणलेले बघा. एकदा जर शेणखत टाकले या तुरीला की डबल आम्ही खत टाकत नाही आता. आणि एकदा युरिया टाकला बघा, पिवळं पडलं होतं पाण्यामुळे, तवा युरिया टाकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेतामध्ये अशी तूर जर आणायची असेल तुम्हाला तर आपण कोणतीही फवारणी करू नका, कोणतंही औषध मारू नका. आपल्यासाठी खूप धोकादायक तणनाशक हे सगळं धोकादायक आहे, काहून की आपण हे पोटामध्ये घालतो, पोटामध्ये घातल्यानंतर आपल्याला खूप दुखणं येते. त्याच्यामुळे तो शेतकरी बांधवांनो आपल्या शेतातील जी तूर आहे आम्ही कमी खर्चामध्ये आणि त्याच्यावरती औषध मारलं, आळाईचं जे कपाशीवरती उरलेलं औषध मारून दिलं आहे बघा. काहून की <clears throat> या औषधाचा फरक असा आहे शेतकरी बांधवांनो, प्रत्येक वेळी असं वाटतं आहे की ह्या शेतकऱ्यांना आळीचं प्रमाण जास्तच आहे, म्हणजे आळी यातली झाली आता बिना औषधच तुरीचं बघा खर्च कमी, म्हणजे एकसुद्धा औषध मारल्यानंतर आता कत्ता आळाई पडली आहे बघा, नुसती आताच आळाई पडली आहे, का आम्ही दुप्पट आल्यामुळे आळाई पडली आहे बघा. तर तुम्ही शेतकऱ्यांनी शेतामध्ये आपण जे औषध मारतो ते कधी बी चांगलं मारावे आणि आपल्या घरचं जर गाई ढोरांचं शेणखत असलं तेच जर चांगलं असलं तेच चांगलं असावे, म्हणजे प्रत्येक आपल्याला चांगलं भेटावं. तर शेतकरी बांधवांनो आम्ही आमच्या शेतामध्ये अशी काळजी घेतो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये कशी काळजी घेता नक्की कमेंटद्वारे कळवा. तर शेतकरी बांधवांनो याला आता कमी खर्चामध्ये उत्पन्न काढलं आहे बघा, हे बघा. आणि दुसरं बघा काय आहे बघा की <clears throat> आता याला फुलवाऱ्यात आलेली तूर आहे, या फुलवाऱ्यात जर आले त्याच्यात जर आळाई पडली ती फुलंसुद्धा फुलू देत नाही या आळाई. तर त्याच्यामुळे आम्ही आता जे उरलेलं औषध आहे तेच तुम्ही कपाशीवरचं काही उरलेलं औषध मारून द्या आणि आता औषध आणून बसू नका. आता ती आळाई पडायचा टाईम संपून चाललेला आहे आणि आता पंधरा दिवसाचा राहिलेला आहे, त्याच्याबद्दल आळाई धुईचं प्रमाण खूपच आळे पडणार आहे. तुमच्याकडे औषध असेल ते मारून द्या लवकरात लवकर आणि आम्ही बिना खर्चाची आणि बिना याची उत्पन्नाची तूर काढा, काहून की आपल्या शरीरासाठी हानिकारक औषध आहे. तर शेतकरी बांधवांना व्हिडिओला लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका की आपले दररोजची शेतकऱ्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. आपले शेतकऱ्यांसाठी मी दररोजचे घेऊन येत असतो व्हिडिओ. तर शेतकरी बांधवांना अशा आपल्या शेतकऱ्यांची व्यथा झाली आहे. तर चला मग भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओ. आणि दुसरी गोष्ट अशी शेतकरी बांधवांनो, आता या धुपट्यामुळे आळाई खूप पडणार आहे तुरीवरती. तुमच्या जर तुरीवरती लवकरात लवकर औषध मारून द्या आणि जे काही यंदा तूर ही कमी खर्चामध्ये आणायची, म्हणजे आपण या जर खत टाकलं तुरीला काही नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शेतकरी बांधवांना आता तुरीला फक्त जास्त पाणी जर दिलं तर ती उबळून जाते बघा, त्याच्यामुळं आम्ही ठिबकनं पाणी देतो बघा. ठिबकनं पाणी दिलं तर चांगली तूर येते. तर चला मग भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओ.